युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, अडीच वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली, ती जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली. त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यांना मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उप उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांची आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत, बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीयल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते. परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे. पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे. जसं आपण म्हणतो की अतिथी देवो भव ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देवो भव म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे. आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती. आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली, इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं.
आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले मोठे प्रोजेक्ट आपल्याला या ठिकाणी घेत आहेत. रेडिसन ब्ल्यू सारखा हॉटेल्स, फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे एक युनिटी तयार करून उभे आहे. या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं, चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायची आणि एकशे चव्वेचाळीस ही जास्त प्राधान्य मतदारसंघातील तरुण तरुणींना आहे, परंतु आजूबाजूचे जरी असतील तरी त्यांना सुद्धा आपण प्राधान्य देणार आहोत, कारण आपण लोकप्रतिनिधी म्हणून ती आपली जबाबदारी, आपण सरकारमधील आमदार आम्ही आहोत, त्यामुळे आमची प्रामुख्याने ही जबाबदारी आहे की जे आपले प्राधान्य आपल्या तरुणांना राहील, पण आजूबाजूचे असणारे सरकारचे पनवेल असेल, पेण असेल, या परिसरात सुद्धा तरुणांना आपण त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. त्या माध्यमातून आपण आपल्या तरुणांना या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या आता कंपन्या आपल्याकडे आहेत या कंपन्यांमध्ये आपण त्यांना अप्रेंटिसशिपला आपण घेऊ, त्यांना शासनाच्या माध्यमातून तर त्यांना त्या ठिकाणी जे स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात सहा हजार, आठ हजार, दहा हजारपर्यंत मदत म्हणून शासन त्या ठिकाणी त्यांना देणार आहेच. आणि याचा फायदा सुद्धा आपल्या तरुणांना त्या ठिकाणी होणार आहे, कारण आपल्या प्रत्येक कंपनीमध्ये कंपनीला कुठलाही पेमेंट त्या ठिकाणी पे करायचं नाही, शासन ते पगार त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे त्या, त्या मुलांना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रशिक्षण घेता येणार आहे आणि मग चांगला जॉब त्या, त्या माध्यमातून आपण पाहताय की आतापर्यंत स्किल वर्करला जास्त प्राधान्य आहे आणि म्हणून आपल्याला ह्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या तरुणांना त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्यांना स्किल वर्क त्या ठिकाणी मिळणार आहे.
जो आपण मी दीपक पवार, फाउंडर डायरेक्टर, युवा hub skill management private limited. आज जो काही आपण जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे. उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती W W W dot mahendrathorve चाळीस चाळीस डॉट कॉम ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल. त्या पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे. इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल, फ्रेशर असेल, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत. आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनसाठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना एस एम एस पण जातील. आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून, मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना, जे उमेदवार जॉब फेअरला येणार आहेत या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे. याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी सांगितलं, टाटा मोटर सारखी कंपनी असेल, महिंद्रा असेल, बजाज असेल, म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्या सुद्धा आज आपल्या भागामध्ये इथे येणार आहेत.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.